पुष्प चौतीस भोपाळ गॅस पीडित आणि agnihotra. अठरा मे एकोणीसशे पंच्याऐंशी पोलंडचे एक महानगर क्रोकोव इथल्या विज्ञान अकॅडमीमध्ये उपस्थित तज्ज्ञ वैज्ञानिकांसमोर भोपाळच्या एका शास्त्रज्ञाने आपल्या लेक्चरमध्ये पुढील विषय मांडला होता, Cure of methyl isocyanide effects by homatherapy. Bhopal युनिव्हर्सिटीचे professor तसेच विभागाध्यक्ष असलेल्या या शास्त्रज्ञाच्या लेक्चरला नंतर पोलंडच्या टी व्ही राष्ट्रीय प्रसारणामध्ये सुद्धा स्थान दिले गेले होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली दोन आणि तीन डिसेंबरच्या त्या काळ्या रात्री युनियन कार्बाईडमधून निघालेला मिथाईल आयसोसायनाईड गॅसने जो हाहाकार माजवला तो भयंकर होता. अमाप मनुष्यहानी झालेल्या या घटनेची प्रत्येक स्तरावर चर्चा होत राहील की कधी इथे पण विश्वाची एक भयंकर प्रदूषण दुर्घटना घडलेली होती, ज्यामध्ये हजारो लोक किडेमुंग्यांप्रमाणे मारले गेले होते आणि लाखो लोक आजसुद्धा जिवंत मुडद्याप्रमाणे जीवनाचे ओझे वाहत आहेत. प्रशासन आणि चिकित्सक जाणतात की या गॅस बाधितांसाठी आधुनिक चिकित्सा पद्धतीमध्ये काहीच उपचार नाही, परंतु याचा इलाज अग्निहोत्रमध्ये आहे आणि हे स्पष्ट झाले तेही गॅस कांडच्याच दरम्यान. जेव्हा गॅसमुळे सर्वत्र हाहाकार माजला होता तेव्हा ज्या घरात agnihotra होत होते ते लोक निश्चिंत होते, कारण त्यांना गॅसमुळे काहीच त्रास झाला नाही. ते आजही पूर्णतः स्वस्थ आहेत. ज्या गॅस पीडितांनी गॅस कांडानंतर agnihotra आचरण सुरू केले ते फुफ्फुस, पोट, रक्त आणि मेंदूसंबंधी पीडांतून मुक्त झाले आहेत. गॅस पीडित गर्भवती स्त्रिया ज्यांना डॉक्टरांनी गर्भपात करण्याचा सल्ला दिला होता त्यांनी अग्निहोत्राचा अंगीकार करून स्वस्थ बालकांना जन्म दिला आहे. आपल्याला माहीतच आहे की मागील काही वर्षांमध्ये गॅस पीडित महिलांना झालेली अपत्ये अपंग, मानसिकरित्या कमजोर किंवा मृत जन्मली होती. लहान लहान मुलं ज्यांना गॅसमुळे फुफ्फुसाचा टी बी झाला होता अग्निहोत्रद्वारे या रोगातून पूर्णपणे मुक्त झाले. या गोष्टीने राष्ट्रीय स्तराच्या वर्तमानपत्राच्या वार्ताहरांचे लक्ष आकर्षून घेतले. त्यांनी यासंबंधित विस्तृत बातम्या आणि लेख इत्यादी छापले. या बातम्यांनी वरील शास्त्रज्ञाचे लक्ष वेधून घेतले आणि त्याने या घटनेला पोलंडमध्ये उपस्थित वैज्ञानिकांसमोर प्रस्तुत केले आणि म्हटले की या संदर्भामध्ये अजून अध्ययन आवश्यक आहे. जर या लाखो गॅस पीडितांना फक्त अग्निहोत्राने जीवनदान मिळू शकते तर जरुरी आहे की सरकारने या क्षेत्रामध्ये रस घालावे, लक्ष घालावे.
हे स्पष्ट झाले आहे की एकसुद्धा प्रचलित औषध या गॅस पीडितांना वाचवू शकले नाही. परंतु या शास्त्रीय शोधकार्यासाठी लाखो रुपयांची आवश्यकता होती, जे उपलब्ध होऊ शकले नाही आणि हे कार्य बंद पडले. गॅस पीडितांचे agnihotra आचरण स्वीकारणे सुरू आहे आणि ते गॅसच्या प्रभावातून मुक्त होत आहेत. त्यांच्या अनुभवातून हे सिद्ध होत आहे की गॅस प्रभावितांसाठी एकच चिकित्सा आहे आणि ती म्हणजे agnihotra आचरण व agnihotra औषधे. भोपाळचे गॅस कांड प्रदूषणाच्या विनाशलीलेचा एक भयंकर नमुना होता. मग अग्निहोत्रासमोर मामूली प्रदूषणाचे अस्तित्व तरी टिकेल काय? एक गोष्ट मात्र निश्चित आहे, agnihotra आचरण भयंकर परिस्थितींमध्ये सुद्धा सुरक्षेचे आश्वासन आहे. पुष्प आधार agnihotra चिकित्सा, पुस्तक माधवाश्रम, भोपाळ.